नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. साहेब, माझी अवस्था सरपंच santoshdeshmukh सारखी तर होणार नाही ना? आंदोलनकर्त्याचा SP साहेबांना सवाल. नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. mymarathitv मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने माय मराठी टीव्हीचे नाव लौकिक आहे. असेच आपल्या सर्वांचे प्रेम आणि साथ आमच्या सोबत असावी. आजचा आपला विषय आहे karadच्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयासमोर गेली 4 दिवस झाले अवैध व्यवसाय बंद करावेत याच्या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करून बसलेल्या बापूसाहेब लांडगे यांच्याविषयी आपण माय मराठी टीव्हीच्या माध्यमातून पाठीमागील बातमीत पाहिले असेल की कशा प्रकारे karad शहरासह तालुक्यामध्ये अवैध व्यवसायाचा सुळसुळाट सुरू असून याच अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या झटपट पैशाच्या जोरावरती गुंडगिरी व दादागिरी वाढत चाललेली दिसून येत आहे. बापूसाहेब लांडगे हे मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करून बसलेले आहेत. परंतु हे आंदोलन सुरू असताना बापूसाहेब लांडगे यांचे सहकारी karad शहरासह तालुक्यामध्ये फिरून अवैध व्यवसायावर नजर ठेवून आहेत. यातूनच त्यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांना धमकावण्याची व जीवे मारण्याची चर्चा सुरू असल्याची ऐकावयास मिळाली, परंतु mymarathitv याची पुष्टी करत नाही. आज त्यांनी माय मराठीची टीम वार्तांकनासाठी गेली असता सुरू असलेल्या चर्चेविषयी माहिती दिली. बापूसाहेब लांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार खरोखरच अवैध व्यावसायिकांची एवढी दहशत वाढली आहे का? गांधीगिरी पद्धतीने एखाद्या व्यक्तीला धरणे आंदोलन व उपोषण करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. मग अशा प्रकारचे आंदोलन मोडीत काढण्याचा डाव किंवा षडयंत्र तर कोणी रचत नसेल ना? किंवा असे कृत्य करण्यासाठी या अवैध व्यावसायिकांना कोणी पडद्याआडून पाठबळ तर देत नसेल ना? पाहूयात आंदोलनकर्ते याबाबत काय म्हणतायत.
आज सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांना माझी कळकळीची आणि तळमळीने एक विनंती करतो की बीडचे मस्साजोग येथे santoshdeshmukh sarpanch यांची जशी हत्या झाली तशी मी विश्व इंडियन पार्टीचा सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे म्हणून माझी santoshdeshmukhगत हालत होऊ नये अशी एवढी मी तुम्हाला अपेक्षा करतो. आणि माझ्या जीवाचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही स्वतः सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून समीर शेख, अजून सांगतो तुम्हाला की तुम्ही जबाबदारी घ्या माझी, जरा माझा विचार करा. कारण का माहिती आहे का की बीडचा santoshdeshmukh असं होणार आहे. माझं बापूसाहेब लांडगेचं अशी karadमध्ये चर्चा चालू आहे. आणि ही जी का अवैध धंदे करणार आहेत का नाही, आता माझे सहकारी सांगतात की जसं बीडमध्ये मस्साजोगमध्ये santoshdeshmukhची हत्या केली तसंच बापू लांडगेचा वचपा आपण काढणार आहे अशी माझ्या कानावर ऐकायला माझे कार्यकर्ते सांगत आहेत.
यापूर्वी दोनदा हल्ला झाला. यापूर्वी दोनदा हल्ला झाला.
तरी यापूर्वी माझ्यावर 14 नोव्हेंबरला 14 नोव्हेंबरला देखील हल्ला झालेला आहे. परत 5/3/24 देखील मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तुला बघतो, थोडे दिवस थांब, तू आंदोलनातनं उठ, तुला उठल्यानंतर कोण आहे तुला, पोलिस कुठं जातात, पोलिस आमच्या पुढं जात नाहीत, असं सरळ सरळ बोलतात. त्याच्यामुळं सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांनी आवर्जून या विषयाकडे लक्ष द्यावे. माझा खून झाल्यानंतर तुम्ही टीम नेऊ नका, माझा खून व्हायच्या अगोदर टीम नेमा आणि या karad शहरावर लक्ष ठेवा, एवढीच माझी विनंती आहे.